आषाढी शुद्ध एकादशी सोळा सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार असून या यात्रेसाठी पायी पालखी सोहळ्यासोबत मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक येतात पालखी सोहळ्यासोबत येणाऱ्या वारकरी भाविकांना पालखी मार्गावर व तळांवर कोणतीही अडचण येऊ नये तसेच आषाढी वारी सर्वोत्तम व्हावी यासाठी प्रशासनाकडून सूक्ष्म नियोजन करण्यात येणार आहे त्याचबरोबर वर पालखी सोहळ्यासोबत येणाऱ्या भाविकांना पालखी मार्गावर व तळांवर आवश्यक सुविधा तत्काळ मिळाव्यात यासाठी नोडल अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात येणार असल्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले आषाढी यात्रेच्या अनुषंगाने विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास पंढरपूर येथे पालखी सोहळा प्रमुख व प्रशासन यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते यावेळी बैठकीस मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनाथ महाराज आवसेकर मुख्य कार्यकारी अधिकारी मनीष आवाळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सरदेश पांडे अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर प्रांताधिकारी सचिन इतापे सदाशिव पडदुने प्रियंका आंबेकर मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके जिल्हा नगरपालिका प्रशासन अधिकारी विना पवार उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले गटविकास अधिकारी सुशील संसारे कार्यकारी अभियंता अमित निमकर मुख्याधिकारी प्रशांत जाधव भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे केशव गोडके यांच्यासह संबंधित अधिकारी तसेच मानाच्या पालखी सोहळ्याचे सोळा प्रमुख प्रतिनिधी उपस्थित होते यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले पालखी सोहळ्यासह येणाऱ्या वारकरी भाविकांना पालखी मार्गावर कोणतीही अडचणी होऊ नये यासाठी भारतीय या राष्ट्रीय या महामार्ग प्राधिकरणाने सर्व्हिस रस्त्याची पुलाची कामे मुदतीत पूर्ण करावीत पालखी तळावर तसेच रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी मुर्मीकरण करण्यात यावे पालखी मार्गावर व मुकामाच्या ठिकाणी संबंधित ग्रामपंचायतीने स्वच्छतेसह आवश्यक सुविधा देण्याचे नियोजन करावे महिला भाविकांसाठी वाळवंटात चेंजिंग रूमबाबत पोलीस व नगरपालिका प्रशासनाने संयुक्त पाणी करून जागा निश्चिती करून उत्तम दर्जाच्या चे चेंजिंग रूमची उपलब्धता करावी पालखी तळांसाठी व रिंगण सोहळ्यासाठी आवश्यक असलेल्या जागेबाबत भूसंपादनाची स्वतंत्र बैठक घेऊन त्याबाबत कार्यवाही करण्यात येईल पालखी सोहळा प्रमुखांनी सुचवलेली कामे प्राधान्याने करून पूर्ण झालेल्या कामाबाबत कळवण्यात येईल तसेच जिल्ह्यात पालखी सोहळे दाखल होण्यापूर्वी पालखी मार्गावरील व तळांवरील सर्व कामे पूर्ण होतील असेही त्यांनी यावेळी सांगितले